shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 2 जुलै, वार mangalwar आणि उद्या आलेली आहेत योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपण प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांची पूजा करत असतो. योगिनी एकादशी जी आहे तर ही एकादशी वाईट कर्म, पाप यातून मुक्त होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी आपण व्रत करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली तर नक्कीच भगवान विष्णूंची विशेष कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या योगिनी एकादशीच्या दिवशी गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळतो आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं. त्याचबरोबर आपण या दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. योगिनी एकादशी ही इतकी महत्त्वाची आणि विशेष का मानली जाते? कारण ही एकादशी आषाढी एकादशीच्या अगोदर येते. सोबतच योगिनी एकादशी सर्व पाप दूर करते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येत असते. या व्रतामुळे सर्व प्रकारची उपद्रवा जी आहे तर ती नाहीशी होते आणि आयुष्यात आनंद येतो. योगिनी एकादशी व्रत केल्याने समृद्धी प्राप्ती होते. असं म्हटलं जातं की जर आपण या दिवशी व्रत केलं तर 1000 ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्य हे आपल्याला मिळत असते. हे व्रत केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश देखील मिळते. ही एकादशी सर्व रोग आणि आजारांचा नाश करणारी एकादशी मानली जाते. यामुळेच या योगिनी एकादशीला इतकं महत्त्व हे दिलं जातं. या महत्त्वाच्या दिवशी काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात. सोबतच या दिवशी आपण प्रभावी उपाय जर केले तर आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही देखील नष्ट होते.
एकादशी तिथीला गाईला खूप महत्त्व दिलं जातं, कारण भगवान श्रीहरी विष्णूंना गायीची सेवा ही अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या मागे सतत अडीअडचणी चालू असेल, तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, तुमचा कोणताही व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरी तुम्हाला मिळत नसेल, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल, तसेच घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल, सुख शांती तुमच्या घरामध्ये टिकून राहत नसेल, तसेच आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्ही या एकादशीला हा उपाय जर केला तर तुमच्यावर 33 कोटी देवतांची कृपा ही प्राप्त होईल, कारण गायीमध्ये 33 कोटी देवता वास करत असतात आणि जेव्हा आपण गायीला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा 33 कोटी देवांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते. आणि म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे, या योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांच्यावरती तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर ना तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ पुसून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. तसेच त्या मूर्तीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या एक तुपाचा दिवा लावायचा आहे. पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाची फळं तुम्हाला अर्पण करायची आहेत किंवा तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई देखील अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 8 केळी घ्यायची आहेत. 8 पिवळ्या रंगाची केळी घ्यायची आहेत आणि 8 गुळाचे खडे घ्यायचे आहेत. या दोन्ही वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. 8 केळी आणि 8 गुळाचे खडे, त्याचबरोबर हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि एक छोटासा कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोसमोर किंवा बाळकृष्णांच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर ना भगवान विष्णूंकडे आपण प्रार्थना करायची आहेत की आपल्या कामातील सर्व बाधा अडचणी सर्व काही दूर होऊ दे. अनेकदा जीवनात असे होते की आपण काही कामं करत असतो आणि ते करत असताना ती कामं पूर्ण होत होत येतात, परंतु अचानक थांबतात. काम पूर्ण होणारच असते परंतु त्यात काहीतरी विघ्न येते. तर असे विघ्न बाधा दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. यानंतर ना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर ना हात जोडून पुन्हा तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहेत. आणि यानंतर ही 8 केळी आणि 8 गुळांच्या खड्यांपैकी तुम्हाला 4 केळी आणि 4 गुळाचे खडे हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच बाळकृष्णांच्या किंवा भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवायचे आहेत आणि उरलेली 4 केळी जे आहेत आणि 4 गुळाचे खडे जे आहेत त्याचबरोबर हळदी कुंकू आणि हे पाणी घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना हे पाणी तुम्हाला गायींच्या पायावरती टाकायचं आहे, गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत गुळाचे खडे आणि केळी ही तुमच्या हाताने तुम्हाला गायीला खाऊ घालायचे आहेत. जेव्हा तुम्ही खाऊ घालता तेव्हा त्या गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर तुमच्यासारखं भाग्यवान हे कोणी असू शकत नाही. नक्कीच तुम्हाला काहीतरी गोड बातमी मिळणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये सुख शांती जी आहे तर ती येणार आहे, आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. इतकं शुभ गायीच्या जिभेचा स्पर्श हा मानला जातो. यानंतर ना दोन्ही हात जोडून पुन्हा तुम्हाला गायीला प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर या गायीला तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गायीच्या पायाखालची माती तुम्हाला घेता आली तर थोडीशी माती घरी घेऊन या. घरी आणल्यानंतर ना ही माती एका पुडीमध्ये बांधा आणि ही पुडी तुमच्या देवघरामध्ये किंवा इतर घरामध्ये कुठेही ठेवू शकतात. ही माती आपल्या घरात असल्याने आपल्या घरातली कितीही प्रखर पितृदोष आणि वास्तुदोष असेल तर तो दूर होतो. ही माती आपल्या घरात असल्याने घरातील वातावरण जे आहे तर ते आनंदी राहते, घरात एक सकारात्मकता राहते. यामुळे तुम्हाला माती आणणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही घरी घेऊन या. आता आपण जी 4 केळी आणि 4 गुळाचे खडे हे आपल्या देवघरामध्ये ठेवलेले होते तर ते तुम्ही सर्वांनी घरामध्ये प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत, कारण यामध्ये एक भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद आहे. यामुळे तुम्हाला सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत. तसेच तुम्ही गाईला जेव्हा ही वस्तू खाऊ घालणार आहे त्यावेळी तुम्हाला जर शक्य झालं तर गोमातेच्या पाठीवरून तुम्हाला हात फिरवायचा आहे आणि तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा उपाय जो आहे तर हा उपाय सर्व देवी देवतांना प्रसन्न करणार आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या पतीची प्रगती होऊ शकते, त्याचबरोबर तुमच्या घराची प्रगती होऊ शकते. तसेच तुमच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल काही करण्याची इच्छा असेल तर त्या व्यक्तीची इच्छा देखील पूर्ण होते. इतका प्रभावी हा उपाय मानला जातो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.